आई, मुलगी, पत्नी, बहीण, आत्या, आजी, बायको अशा विविध रूपात वावरणाऱ्या सर्व स्त्री शक्तीला, आदिशक्तीला सर्वात प्रथम विनम्र अभिवादन. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा छोटे छोटे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. विद्यार्थ्यांचे जे गट चालतात, अभ्यास गट, त्या गटांनाही नाटक बसवायच्या सूचना केली होती, तर त्यांच्या नाटकांचं सादरीकरण सुरुवातीला होईल. आपल्या समोर नाटक सादर करत आहे.
नाव आहे तापी व गंगा. आम्ही आज तुमच्या समोर एक नाटिका सादर करून गाव होते. त्या गावाचे नाव विजापूर असे होते. सावकाराचे कुटुंब राहत होते. त्या सावकाराला एक मुलगा व एक मुलगी होती. त्याचे असे म्हणणे होते की मुलाने शिकायचे व मुलीने घरातली कामे करायची. मुलगी शिकून काय करणार, तिला चूल आणि मूल सांभाळताच आले पाहिजे. या या विचाराने सावकार आपल्या मुलीला शिकवत नाही, घरातली कामे करायला लावतो. एके दिवशी अमृता आपल्या भावाला सोडायला जात असताना
विजय, चल शाळेत. विजय, तू तुझ्या वर्गात जा. मी तुला एक वाजता न्यायला येते.
अमृताला खूप वाईट वाटते, पण तिला शिकण्याची खूप इच्छा होती, पण तिचे वडील शिकून देत नव्हते. पण होच पण होच अन्याय नष्ट करण्यासाठी खंडोजीराव व लक्ष्मीबाई यांच्या पोटी एक अनमोल अशी पंथी जन्माला येते. त्या मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात येते. सावित्रीबाई लहानपणापासूनच अशिक्षित होत्या. त्यांचा त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
मलाही शिकण्याची इच्छा आहे.
उद्यापासून मी तुला घरी शिकवेन.
हो, ठीक आहे.
सावित्रीबाई घरीच लिहिला वाचायला शिकल्या. त्यांनी पुण्यामध्ये मुलींसाठी शाळा शाळा सुरू केली व त्या शाळेमध्ये स्वतः शिकू लागल्या. फुले आपल्या वर्गातल्या विद्यार्थिनीला म्हणजेच माधवीला बोलवायला तिच्या घरी जातात.
माधवी, चल शाळेत. हो हो, चला बाई.
तुझी सावली माझ्या मुलीवरही पडली नाही पाहिजे. तू इथून निघून जा.
वर शेणगोळे, दगडगोटे भिरकवायचे, पण तिने कधीही हार मानली नाही. ती मुलींना शिकवत ती मुलींना शिकवतच राहिली व त्याच मुली एकेकाळी काही मुली डॉक्टर, काही मुली पोलीस ऑफिसर, काही मुली इंजिनियर झाल्या व सावकारालाही असे वाटू लागले की
बाहेर उभे राहून नोकरी करता आली पाहिजे.
हो हो, आपण सुद्धा आपल्या मुलीला शिकवले पाहिजे.
सावकार आपल्या मुलीला शिकवतो व ती मुलगी कलेक्टर होऊन आपल्या घरी येते. तिच्या वडिलांना तिचा खूप अभिमान वाटू लागतो. आजही सावित्रीबाई फुले आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात.
सावित्रीबाईंमुळे कशा पद्धतीने मुली शिकल्या हे या नाटकातून आपण पाहिले.